नमस्कार. विद्यार्थ्यांचं भविष्य इथेच घडतं. ज्ञानार्जन आणि आपल्या ग्रामीण भागातील मुलांनाही शहरात असणाऱ्या सर्व शैक्षणिक सुविधा मिळाव्यात, शिक्षणाची गंगा त्यांच्यापर्यंत पोहोचावी हा मूळ उद्देश समोर ठेवून आमची संस्था श्री फाउंडेशन, श्री कोचिंग क्लासेस व श्री ज्ञानज्योती गुरुकुल काम करते. खरं तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये भरपूर प्रमाणात टॅलेंट असूनही फक्त त्यांना शिक्षणाच्या संधी आणि सर्व शैक्षणिक सुविधा उपलब्ध न झाल्यामुळं ती मुलं या स्पर्धेच्या युगात टिकत नाहीत. हे लक्षात घेऊन त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन मिळत नसल्यामुळं ग्रामीण भागाचा शैक्षणिक आणि नोकरीत असणारा टक्का सातत्यानं कमी दिसतो आणि याचीच कमतरता दूर करण्यासाठी आम्ही यावर श्री कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून काम करतोय. त्यासाठी अगदी बेसिक गोष्टीपासून आम्ही बेसिक क्लासेस फाउंडेशन बॅचच्या माध्यमातून काम करतोय. विद्यार्थी हित समोर ठेवून आम्ही त्यांच्याकडून वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करून घेतो. उदाहरणार्थ सायन्ससाठी प्रयोगशाळा भेट, सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांचं जी के आणि जी एस मजबूत करण्याचा आमचा मानस असतो. विविध शैक्षणिक उपक्रम, विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धतीचा अवलंब करून जास्तीत जास्त विद्यार्थी सहभाग, प्रयोगाद्वारे विज्ञान, उपक्रमातून इंग्रजी, नैसर्गिक सहलीच्या माध्यमातून पर्यावरणाची ओळख, भौगोलिक बाबी आणि त्या संबंधीचं प्रॅक्टिकल नॉलेज त्यांना देता येईल हा आमचा प्रयत्न असतो. त्यासाठी नाविन्यपूर्ण आनंददायी शिक्षण प्रक्रिया क्लासमध्ये राबवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, शिक्षण, आरोग्य, शिस्त, संस्कार या चार सूत्राचा अवलंब करून शिक्षणासोबतच व्यक्तिमत्व विकास करून सर्वोत्तम भविष्य घडवण्यासाठी आणि व्यक्तिमत्वाच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील राहून आम्ही तयार करतो स्पर्धेत टिकणारे आणि स्पर्धा जिंकणारे विद्यार्थी. तेव्हा विद्यार्थ्यांचं भविष्य इथेच घडतं. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्या क्लासला भेट द्या आणि संपर्क करा. आमच्या क्लासेसची वैशिष्ट्ये: एकाच छताखाली सर्व विषयांची शिकवणी, तज्ज्ञ व प्रशिक्षित प्राध्यापक वृंद, डिजिटल बोर्ड व वर्गखोली, सुसज्ज आसन व्यवस्था, विद्यार्थ्यांची मानसिक बौद्धिक क्षमता लक्षात घेऊन त्यांच्या स्तरावर येऊन शिकवणी, प्रत्येक विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष देऊन पालकांशी संपर्क, परीक्षा भिमुख युनिट टेस्ट घेतल्या जातील. नवोदय व स्कॉलरशिप इंग्लिश मीडियमची स्वतंत्र बॅच घेणारा एकमेव क्लास, मर्यादित विद्यार्थी संख्या, त्यामुळं विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, प्रत्येक प्रकरणावर छापील टेस्ट व त्याचे सोप्या भाषेत विश्लेषण, सुरुवातीचे पंचेचाळीस दिवस संपूर्ण बेसिकची तयारी करूनच अभ्यासक्रमास सुरुवात, मुलींसाठी व मुलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, सर्व विद्यार्थी कॅमेऱ्याच्या नजरेत. संपूर्ण क्लास व क्लासचा परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये. सर्व विषयांच्या प्रिंटेड नोट्स व स्टडी मटेरियल तसेच अभ्यासासाठी परिपूर्ण असे चार्ट्स, शैक्षणिक साहित्य, त्याचप्रमाणे निवासी सुविधा, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, राहण्यासाठी सुसज्ज इमारत, पौष्टिक व सकस आहार, विविध परीक्षाभिमुख करिअर मार्गदर्शन, नियमित व्यायाम व योगासने, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी स्वतंत्र अभ्यासिका, चोवीस तास इन्व्हर्टरची सुविधा, विद्यार्थी समुपदेशन व मार्गदर्शन व तसेच शिस्त, आरोग्य, संस्कार, शिक्षण ह्या चार सूत्रानुसार आनंददायी शिक्षण. संचालक प्राध्यापक Ram Sahebrao Shinde, M A M Ed, SET NET B S C B J B lab. आमचा पत्ता पाटील कॉम्प्लेक्स, इंदिरानगर, हिंगोली रोड, औंढा नागनाथ. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो चार झिरो चार झिरो पाच. धन्यवाद.